हाय गाईज, तर welcome to my back channel. तर मित्रांनो, आज अजून एक आपला ब्लॉग येतोय. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर आज आमचा आहे कामाचा दुसरा दिवस. तर बघू आजचा दिवस कसा जातो. तर आपल्या चॅनलमध्ये कंटिन्यू राहा आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण दिवसभर काय काम करतो ते आपण सर्व या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत श- राहा आणि स्किप करू नका. तर चला मग भेटू पुढं काय होतं ते. काय तुम्ही बघू शकता, आम्ही आपल्या लोकेशनवर पोहोचलो. तुम्ही मागं बघू शकता, हे बघा, या ठिकाणी आपलं घर बांधण्याचं काम चालू होणार आहे. तर अजून सामान आहे. तर इथं आपली साईट चालू आहे. इकडं तुम्ही बघू शकता, तिकडं आपले माणसं आहे, तिकडं पप्पा, इकडं हे बघा आपले मच्छिंद्र काम करतायत. तर या ठिकाणी आम्ही काम करतो, तुम्ही बघू शकता, हे बघा. तर काय जात आज सुद्धा आपला टेम्पो आलेला आहे. आज सुद्धा आपण मटेरियल आणायला चाललेला आहे कोपरला. तर तुम्ही बघू शकता, हे बघा. तर आज सुद्धा आम्ही मटेरियल आणायला चाललोय. तर माहिती नाही अजून तिकडं कुठला मटेरियल आहे. तर प्लेटे वगैरे आहेत, तर ते आणायला जातो. मी बघू शकता, हे बघा, आम्ही अशा प्रकारे जातो. टेम्पो मध्ये बसून खूप हाल होत आहेत. तर जंगलामधून आमचा टेम्पो चाललाय, तुम्ही बघू शकता, हे बघा, एकदम जंगलामधून चाललाय टेम्पो आमचा. हे बघा. आणि खूप हाल होत आहेत. तर हा माझा मित्र बघा. इकडे तुम्ही बघू शकता, बघा, ते जंगलामधून टेम्पो चाललाय आमचा. तर अं, अशा प्रकारे आम्ही काम करतो दिवसभर या टेम्पो मध्ये आणि असं जावं लागतो आम्हाला. तर काय तुम्ही बघू शकता, इकडे आपला अं, सामान उतरवण्याचं काम चालू आहे. तर सामान भरताना मला व्हिडिओ करायला भेटला नाही, कारण खूप सामान होतं. तर आता सामान घेऊन आलोय, तो उतरतो. हे बघा, अशा प्रकारे आम्ही उतरवतो. तर सामान उतरून झाल्यावर आपण भेटू. तर आज मी पण सामान उतरवायला चाललोय. आपला मच्छिंद्र वगैरे बघा, तुम्ही बघू शकता, हा बघा, इकडं सामान उतरवत आहेत, इकडं वरती पण आहेत. तर तर आम्ही पूर्णपणे खाली केलेलं आहे. तर आता परत जाऊ त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी आपला सामान भरायचं आहे. तर सगळ्या इकडं प्लाय लावलेले आहेत. अं, इकडं छोटे छोटे प्लाय, इकडं गाबड्या भरल्यात, इकडं मुंडे वगैरे ठेवलेत. तर सर्व उतरून झालेलं आहे. तर आता आम्ही परत चाललोय. तर भेटू आपण नंतर. काय आता आमची गाडी वगैरे भरून झालेली आहे. तर आम्ही आता हातपाय धुवायला आलेलो इथं. तर आम्ही हातपाय वगैरे धुलेले आहेत. तर आता आम्ही गाडी भरली आमची, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा, गाडी भरून झाली, आमची लास्ट ट्रिप होती. तर आता जातोय आम्ही घरी आणि आता एक वाजलाय, जेवायचा टाइम झालाय. तर आम्ही आता गाडी घेऊन जातोय तिथं खाली करणार, मग जेवायला करणार. तर चला काय, आता आमचं गाडी वगैरे भरून जायले. तर आता आम्ही निघालोय, आमची गाडी पण चालू झाली. मी बसलो आतमध्ये, मला दाखवतोय. हे बघा, आणि हा केशव इकडं पोरींना बघण्यासाठी तो दरवाजावर बसलाय. मग अशी एक पोरगी आलेली, त्याच्यावर लाईन मारत होता खूप, आणि ती त्याच्यापेक्षा पाच पटीने मोठी होती, तरी पण लाईन मारतय. तुम्ही कमेंटमध्ये सांगा याला तुमच्या याच्याने काय बोला. तर काय, आता आम्ही चाललोय घरी. तर आज पहिली गाडी खाली करणार, मग आम्ही जेवायला जाणार. तर आपण भेटू नंतर.
मटण हारते.
Bye guys, good afternoon. तर आता चालू आहे आता आपल्या कामाच्या ठिकाणी.
साहेब बदल बाजूला मग काय
तर जेवण वगैरे झालं आहे आमचं, जेवण वगैरे झोप बीप काढून आता आलो आपलं काम जिथं चालू आहे तिथं. तर तुम्ही बघू शकता इथं आम्ही काय आणलंय बघू. हे बघा,
कापाय बाळा कापितो भारी बाळाच कापितो
हे बघा पपई आणले आणि याला तुम्ही काय सांगता मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
तो काप
तर आता पपई आणले आणि खातायत बघा.
मी नाही कापी कापा
हे बघा सगळे माणसं आले आमच्या कामाचे. हे बघा,
या तुम्हाला खा.
तर आम्ही पण आता पपई खाऊन आता सुरुवात करतो कामाला. तर आपल्या चॅनलमध्ये कंटिन्यू राहा, स्किप करू नका. भेटू आपण नंतर. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा आता खड्डे मारायला सांगितले आम्हाला बॉर्डर. आणि तिकडे आपला केशव भाई, हा बघा इकडे खड्डा मारते. इकडे मच्छिंद्र भाई ना, हा मी मारायला घेतलाय. आणि इकडे आपले माझा भाऊ आणि निलेश भाई तिकडे करतायत. तर खड्डे मारून भेट झाल्यावर आपण बघू काय नंतरला परत कुठलं काम देता येते. तर खूप दमलोय आता आम्ही खड्डे मारून, तर बसलो आराम करायला.
तर
हे बघा इकडे अजून खड्डेच मारतायत.
अरे मी भासन ना तो अरे
हा बघा मच्छिंद्र, आणि हे बघा इकडे मच्छिंद्र आणि माझा भाऊ तिकडे एक जण आहे.
काय सांगत ना
हे बघा तसे डुकरासारखे उकरताय, डुक्कर डुक्कर.
एवढं कर एवढं कर हा बघा
हा बघा मी खणायला, ही माझी पार आहे, मी खणून देतो. हा उकरायला आहे, हा पूर्ण उकरतोय.
अजितचा भाऊ जाम
आणि इकडं आणि एक खड्डा मारलाय तिथं, तो आता बसलाय आराम करायला.
त्याला फक्त
तिकडं पण काही लोक विटा वगैरे जमा करतायत. हा बघा, तर मी तर खूप दमलोय. हा
वाक्य ऍक्टिंग आहे.
तर आता आधी थोडा आराम करतो. हा बघा इकडं तुम्ही बघू शकता, हा बघा कोंबडी कशी उकरते तसा उकरायला लागला. हा बघा कचाव कचाव बोलतो त्याला. हा बघा हा इकडे काय करतय, उंदीर शोधतोय मला वाटतं, उंदीर. हा बघा,
काय तो मारता ना तो अडक.
तर गाईज असं आम्ही खणतोय बघा. आणि हाय हाय गाईज, तर आता आम्ही पाणी प्यायला थांबलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आम्ही डांबा आहे पूर्ण
आता डोक्यावर
उभारलेले आहेत सगळे. हे बघा, हे बघा, तर डांब्यात सगळे उभारून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि आता खूप ताण लागले तर पाणी प्यायला थांबलोय. हे बघा इकडे आपला कचाव निलेश, आणि हा बघा तुम्ही कोण याला तुम्ही खूप नाटके लोक आहेत आमच्यामध्ये. हा मच्छिंद्र, हा मच्छा एकदम भिकमंगी आहे.
हा गु का
हा गु खातोय, गु खाऊन मोठा झालाय.
जाम खातय रे हा, पण माझ्या जोडीला असतोय हा.
तर आपण भेटू नंतर पाणी प्यायल्यावर खूप ताण लागले. हाय गाईस, तर आमचं पाणी वगैरे पिऊन झालं आहे आणि आता पुन्हा एकदा आम्ही कामाला लागलेलो आहोत. हा बघा इकडं खरडा उकरायला लागलाय आणि हा इकडे एक आहे.
गु खा गु खात होतो गु खात होतो.
हा बघा, हा खणायला आहे केशव आणि निलेश भाई उकरायला आहेत. आणि हा एक नुसताच तो पप्पांच्या बरोबर आहे तिकडं, मेस्तरांच्या बरोबर तिकडं लाईन मारतायत.
मिस्त्री माणसं. त्याला बायाची मजरी आहे.
आणि पैशांसाठी बघा आम्ही, तुम्ही बघू शकता, हे बघा पैशांसाठी आम्हाला कचऱ्यामध्ये काम करायला लागतं, कारण काम केल्याशिवाय आम्हाला पैसा भेटत नाहीये.
तर गाईज,
तर आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे, तुम्ही सपोर्ट करा,
तुम्ही जरासं द्या मग.
आपल्या सबस्क्राईब वाढवा आणि आपल्याला सपोर्ट करा, लाईक कमेंट शेअर करा. तर असंच काम करू आपण. आपल्याला तर हे महिना पुढचा महिना तर असंच इथंच काम करायचं आहे, कारण आपल्याला जिथे इथं हे साईड दिसते इथं आपल्याला घर बांधायचं आहे मोठा, असा इकडं साईडला दिस असाच मोठा घर बांधायचा आहे. तर करतो असंच काम आम्ही, आणि तुम्ही आम्हाला असंच सपोर्ट करत राहा आणि शेअर कमेंट नक्कीच करा.
गरीब आहोत आम्ही, गरीब आहोत, मदत.
हा बोलतोय मी गरीब आहे मदत करा, हा भीक मागतोय तर याच्या भीक माग, याला काहीतरी भीक द्या.
सपोर्ट करा, लाईक करा.
तर भेटू आपण नंतरला, आता आम्ही खड्डे मारून घेतो, नाही तर आम्हाला सेट आला तर काय. तर आता आमची सुट्टी झालेली आहे, तर आम्ही घरी चाललोय. तर हे बघू शकता, हा बघा, तर आम्ही ह्या गादी घेऊन चाललोय बसायला.
चाललो आकडे घे.
तर आमच्या आता सुट्टी झाली, खूप दमलोय. तर काय आजच्या दिवसभराचं आमचं जे काय केलं आम्ही सर्व आजच्या ब्लॉगमध्ये आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये
तो विसरू नका. नक्की बोल.
<clears throat> नक्कीच सांगा. तर चला भेटू आपण अशाच उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
येडे पोरं कशाला पैसे दिले?
<coughs> बाय. <coughs> सर्दी झाली, बाय.
कोड आले.